Shanti Bhavan, लेखिका Geetanjali Bhosale, भाग एक. माथेरानच्या शांत रस्त्यावर एक कार भरधाव वेगानं चालली होती. कारमध्ये बसलेली तिशीतली गायत्री मोबाईलमध्ये डोकं घालून तिच्या मैत्रिणीच्या मेसेजला रिप्लाय करत होती आणि अचानक तिला काही कळायच्या आतच गाडीसमोर काहीतरी आडवं आल्यासारखं वाटलं आणि गाडीचा ड्रायव्हर महादेव यानं जोरात करकचून ब्रेक आणि हॉर्न दाबला. गाडीच्या विंडशील्डवर काहीतरी धाडकन आदळलं. अनियंत्रित वळणाऱ्या टायरच्या घर्षणाचा कर्कश आवाज झाला आणि गायत्रीचा खांदा जोरात गाडीच्या दारावर आदळला. हा आ आई ग आ आ. एव्हाना गायत्रीच्या हातातला फोन हातातून निसटला होता. दोन्ही हातांनी समोरच्या सीटला घट्ट धरून गायत्रीनं घाबरून घाईघाईनं विचारलं, काय झालं? आई ग आई ग, काय झालं? हा, कोण आलं एकदम गाडीसमोर? महादेवनं गाडीला कसंबसं कंट्रोल केलं आणि गाडी रस्त्याच्या कडेला घेऊन थांबवली. गाडी थांबताच दोघंही बाहेर आले आणि रस्त्याच्या कडेला एका जांभळाच्या झाडाखाली एक भेकर विचित्र आवाजात कणताना विव्हळताना त्यांना दिसलं. हातपाय हलवत ते भेकर जागेवरच तडफडत होतं. आई आई ग, जिवंत आहे ते अजून. जरा पाण्याची बाटली घेऊन या, पटकन पटकन. कच्ची पक्की जांभळं आणि जांभळाच्या रसात रंग.
Sample complete. Ready to continue?